Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City news, वसा जनसेवेचा. बुलढाणा जिल्ह्यात 2 दिवस अवकाळी पाऊस झाला. या पावसानं शेतपिकाचं प्रचंड नुकसान झालंय. खामगाव तालुक्यातील लोखंडा, हिवरखेड, गणेशपूर, शिराळा या गावामध्ये झालेल्या जोरदार गारपिटीनं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं अनेक ठिकाणी गरे देखील पडली आहेत, जनावरं दगावली आहेत. या संपूर्ण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार आकाश फुंडकर हे दोघेजण आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन प्रचार सोडून नुकसानीची पाहणी करण्याकरिता पोहोचले आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचेही यावेळी खासदार आणि आमदारांकडून सांगण्यात आलंय. City news Buldhana.